फायनल या ठिकाणी सात गाड्या पळाल्या, त्यामध्ये तीन गाड्या ट्रॅक फॉल झाल्या. ते आजच्या या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी जे काय या ठिकाणी खालचे तीन नंबरचे जे बक्षीस असेल, रक्कम असेल ती या ठिकाणी एकत्र होईल आणि भागीले या ठिकाणी तीन तिघांना ते बक्षीस या ठिकाणी वाटून दिलं जाईल आणि ट्रॉफी या ठिकाणी चिठ्ठी टाकली जाईल. आजच्या मैदानातील या ठिकाणी पहिला एक उत्तेजनाचा मानकरी तास क्रमांक एक वर गाडी अजय यादव येरवळे ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनाच्या क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर असे गाडी पाहिले, घरचा साज पाहिला अजय यादव येरवळेकरांचा या ठिकाणी आदत किंग सोन्या आणि त्यांच्या जोडला नितीन शेठ गाडगे येळू, सतीश जमाला मुंडे, महाकाल प्यास क्लब मुंडेकरांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर बिबट्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला सोन्या आणि बिबट्याची गाडी. सुंदर गाडी आणि विवेक ड्रायव्हर कासेगावकरांनी त्याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजना क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री व्यंकनाथ केसरी कालेकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. आजच्या मैदानातील दुसरा उत्तेजनाचा मानकरी तास क्रमांक तीन वर गाडी प्रकाश अँड कंपनी दादासाहेब विभूतवाडी या गाडीचा या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला प्रकाश अँड कंपनी विभूतवाडीकर, विभूतवाडीकरांचा या ठिकाणी आदत किंग तुफान पाहिला आणि त्यांच्या जोडला बबलू यादव चचेगाव, चचेगावकरांचा या ठिकाणी राणा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली तुफान आणि राणाची गाडी. सुंदर गाडी आणि अक्षरावर आंबवडेकरांनी त्याच्या मध्ये उत्तेजनाचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य असं कालेकरांचं मैदान. आजच्या मैदानातील तिसरा उत्तेजनाचा मानकरी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नील गणेश जगताप पंधरे या गाडीचा उत्तेजनाचा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले तास क्रमांक पाच वरती नील गणेश जगताप पंधरेकरांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला अमृत पाटील टडोळेकरांचा या ठिकाणी आदत किंग गुरु आणि त्यांच्या जोडीला नागभूमी भूमी एक्सप्रेस सरपंच सुधीर शेठ बिळासकर यांचा या ठिकाणी मायाभाई पाहिला. सुंदर गाडी पाहिली गुरु आणि मायाची गाडी. सुंदर गाडी आणि भिकाड्यावर औंढीकरांनी ते याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान कालेकरांचं मैदान वेकनाथ केसरी भव्य दिव्य कालेकरांचं मैदान. आजच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी गणेश प्रसन्न श्री स्वामी समर्थ कुमारी त्रिशा अतुल भगत धाकटाखांना मुंबई या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला या ठिकाणी पब्लिकला पाहिला गणेश स्वामी समर्थ प्रसन्न कृषी अतुल शेठ भगत दत्ताकाला पनवेल आणि राजू पाटील वाटेगाव यांचा या ठिकाणी शंकर पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी परवाची नवीन खरेदी वकिलाबा वाळवा यांचा या ठिकाणी कारतूस पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली शंकर आणि कारतूसची गाडी. सुंदर गाडी आणली अण्णावरनं ते आजच्या मैदानातील या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
व्यंकनाथ केसरी भव्य दिव्य मैदानातील आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार नवली गाडी श्री बाबा प्रसन्न कुमारी कुमार प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले श्री बाळबा प्रसन्न फ्रान्स पप्पू शेठ सूर्यवंशी, स्वर्गीय भरत दादा भोईर पडघा पनवेल आणि किरण सेठ वांगीकरांचा या ठिकाणी आदत किंग महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडला मल्हार महेश गायकवाड, बापूसेठ आंबेकर, माऊली आंबेकर वडकी आणि सोना ड्रायव्हर अभय शिवाडे यांचा या ठिकाणी दुर्गा पाहिला. सुंदर गाडी पाहिली महबूब आणि दुर्गाची गाडी. सुंदर गाडी आणि बारीक ड्रायव्हर देवराज टेकर आणि त्याच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान, विवेकनाथ केसरी भव्य आणि दिव्य असं कालेकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन धावलेली गाडी आई कुलस्वामिनी प्रसन्न जियांश रणजित पाटील जुई शेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी दोन गाड्याला या ठिकाणी सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या. अलीकडे पळाला होता या ठिकाणी दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरेकरांचा गुरु आणि त्यांच्या जोडला राक्षस आणि पलीकडे सुंदर अशी गाडी पळाली होती भास्कर जाधव बोरगावकर यांचा डमरू आणि या ठिकाणी तांदळगावचा तुफान. परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि त्यात एक या ठिकाणी फायनलला गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. ऐकून स्वामीनी प्रसन्न जिया रणजित सेठ पाटील, जय सेठ पाटील, भास्कर जाधव बोरगावकर यांचा या ठिकाणी आदत किंग डमरू पाहिला आणि त्यांच्या जोडीला भरत शिंदे तांदळगाव, तुफान फॅन्स क्लब तांदळगाव यांचा या ठिकाणी तुफान पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली डमरू आणि तुफानची गाडी. सुंदर गाडी आणली बाजीनाला त्याच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
सालाबाद प्रमाणे आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान श्री विवेकनाथ केसरी दोन हजार चोवीस चा मानकरी पटकवला. तास क्रमांक सहा नवली गाडी रुपे ड्रायव्हर शिरगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बऱ्याच दिवसात या ठिकाणी मालकाच्या पदराशी या ठिकाणी एक नंबरचा या ठिकाणी मान पट पटकवला. सुंदर गाडी पाहिले, डावीला पाहिला रुपे ड्रायव्हर शिरगावकरांचा आदत किंग मान्य आहे आणि त्यांच्या तुला रणजित फौजी वाजरकर यांचं या ठिकाणी बवाल पाहिला. सुंदर.